सोबत शंभर ल- बच्चांचा सौदा झालेला आहे. तुम्ही बघू शकतात, पूर्ण तर पूर्ण लॉट हा धरणगावला चालला आहे. याच्यात सहा हजार, सात हजार, साडेपाच हजार, चार हजार, साडेचार हजार टोटल अशा किमतीचे बच्चे आहेत. पण टोटल संपूर्ण अ, कुठला ब- आपला गोट फार्मचं नाव?
Swati goat farm.
Swati goat farm. Proper address सांगा.
प्रॉपर ॲड्रेस गंग धरणगाव, गंगाबोई रस्त्याला.
हां. गंगापूर रस्त्याला. आणि आपल्याकडे बोकड विक्रीसाठी बी असतात का?
हो, विक्रीसाठी पण आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणाला लागला सांगतील.
हा, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तर पासष्ट अठ्ठ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तर पासष्ट.
माझे नाव जयेश दिलीप पाटील.
जयेश दिलीप पाटील. नंबर व्यवस्थित सांगा. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तर पासष्ट अठ्ठ्याहत्तर.
सत्तर पासष्ट अठ्ठ्याहत्तर.
चालेल. मित्रांनो, यांच्याकडे विक्रीसाठी पण बोकड असतात भरपूर. आता किती बोकड आपल्याकडे टोटल घरी?
आता आपल्याकडे दोनशे तीन बोकड आहे आपल्याकडे आता.
हे धरून का पहिले?
नाही, हे धरून.
हे धरून दोनशे तीन झाले. हे शंभर आहेत, म्हणजे घरी एकशे तीन.
एकशे तीन.
हां, गाडी त्यांचीच लावून दिलेली आहे पाच हजारमध्ये. टोटल बोकड्यांची बोली आहे. जर पाट निघाली तर घरून देखील वापस करायची बोली डायरेक्ट घरपर्यंत यांची गॅरंटी, कारण की यांची गाडी लावून दिली, पूर्ण गॅरंटी. आता बघा, खालवर कप्पा आहे, त्याच्यानंतर पुढे कॅबिनमध्ये बच्चे बसतात, म्हणून शंभर बच्चे हे याच्यात बसवायचे आहेत. आता शंभर बच्चे टाकत टाकत तोपर्यंत खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल, तरी तुम्हाला बघा बघायला भेटेल. आणि बच्चे सगळे मोजून मोजून भरणं चालू आहे. ते दादा तिथे उभे आहे, बच्चे मोजणं चालू आहे. आणि मित्रांनो, असं काही होत नाही इथं, एवढा न घेतला कुठल्याही प्रकारचा फ्रॉड वगैरेचा विषय नाही. पण कसं नवीन कस्टमर असतं, त्याला अस- असो भरोसा प्रत्येकाचं कोणी कोणा ठेवू शकत नाही. आणि आपली जिम्मेदारी आपण व्यवस्थित अं, घ्यायला पाहिजे. म्हणजे बच्चे मोजायचे असो किंवा काही असो, आपण माल घेतलेला आहे मागा मोलचा, कसं माणसाकडनं चूक होते बच्चे मोजण्यामध्ये म्हणा किंवा काही म्हणा, घरी जाऊन हे नको व्हायला पाहिजे की बच्चे कमी आला काय आला. त्याच्यामुळे इथं संपूर्ण बच्चे मोजून मोजून चालू आहे. हे बघा, टोटल बच्चे इथं टाकणं चालू आहे. मित्रांनो, झाले खालवर आणि काही कॅबिनवरती टोटल शंभर बच्चे बसवले आहेत. त्यांचीच गाडी करून दिली इथून. बघा, आता सोबत हे दादा देखील जाणार आहेत व्यापारी जे, कारण की इथं बच्चे मोजले जाते, पण बच्चे मोजले जाते, जर पाट निघाली तर पाट वापस आणायची भाषा आहे. घरापर्यंत यांची गॅरंटी डायरेक्ट, कारण की यांची गाडी म्हणून. आता पट्टी जास्त घेतली म्हणून संपूर्ण गॅरंटी यांनी दिली घरापर्यंतची. हा, करो करो.
मे, मेरे मेरा यार बहुत अलग है. तो ये पकड़ रहा तो फिर ये मैं भी पकड़ूंगा यार. ये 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 क्या है?
हमने एक साथ पकड़ लिया तुम्हारा.
मैं भी मैं उधर नहीं जा रहा.
हम भी यार.
मैं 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 बकरे को हाथ मारा, बकरे को हाथ मारा मैंने मैंने बत- बकरे को
अरे बोल इरफान, बोल, कुछ बोलना अंदर.
सुनो, मैंने साढ़े छह पे तुम्हारा क्या फाइनल आंकड़ा?
हाथ मारा मैंने. मैंने बकरे को हाथ मारा, मैं एक भी बकरे को हाथ मारा नहीं. तुम वो बकरी दिखा रहे हो, वो बकरे के लेन देन नहीं है बात.
आकाश भाई का आंकड़ा बोल फाइनल.
ये मैंने हल्की भी मारे, हल्की भी, हल्की की भी रेंज है ना.
ओ दादा, ओ दादा. मी काय म्हणणार?
मैंने साढ़े छह बोला, छह कर दिया. ये छप्पन बोले, चार सौ रुपए की गाड़ी है.
छप्पन सौ.
अरे दादा, छप्पन सत्तावन का आंकड़ा मतलब सत्तावन का सात का आंकड़ा होता. हाँ, ये दिया देखो, बकरे में जा छह हजार से निकाल हो रहे.
बोला ना, सत्तावन का आंकड़ा नहीं, छप्पन का आंकड़ा नहीं.
अरे वो आठ आठ हजार वाली भी ला- <laughs> नहीं रे, अगले हफ्ते आने होना बेटा.
हे बी बच्चे मित्रांनो, टोटल शंभर बच्चे.
भले नहीं कमाए में चलेंगे बीस हजार.
चलो खुल के बेचो, दो पैसा तुम भी कमाओ, मैं भी बोलने.
हाँ. बड़ी नोट के साथ छुट्टी.
मित्रांनो, आज डायरेक्ट पूर्ण पट्टीची पट्टी घेतलेली आहे.
हाँ,
लॉट के पास कोई खड़ा नहीं रहेगा.
हा.
नहीं नहीं नहीं, कोई खड़ा नहीं लड़.
ये पाँच सौ रुपये बेना सत्तावन का भाव का दिया.
हो.
नहीं ना, अट्ठावन करो ना.
सत्तावन्न, सत्तावन्न.
नहीं देख अभी जो- देखो जो ये हो ये
अरे
अब मेरा शब्द है सत्तावन.
सौ लॉट सौ का सौ लिया मैंने अभी.
सो हा.
हाँ, पाँच हजार रुपये बयाना देना पड़ेंगे, पाँच सौ से नहीं होता काम.
अरे यार पूरे ही रख
अरे
नहीं नहीं
ले.
गड्डी लेर बोले रे, हमने भरोसा है मोजिल भी नहीं चल.
नहीं हो दिले रे
भरोसा है तेन मगा गिन ले भाई, वो कितना होता गिने नहीं पैसे हमने हमने पैसे गिने, पैसे साथ में गिने.
तर मित्रांनो, झालं. हे बघा, टोटल डायरेक्ट शंभर बच्चे बांधलेले आहेत. दादा, तुमचं गावाचं नाव सांगा.
गाड़ी मंगाओ फटाफट, गाड़ी मंगाओ अभी.
आता का का उधर मार्केट अरे पिकअप
हो, तुमचं गावाचं नाव?
धरणगाव तालुका.
धरणगाव तालुका. काय नाव तुमचं?
डबल ताले.
हाँ, मोतीलाल प्रकाश गजरे.
बरं.
मर गया मेरा.
दबने को ना मोच.
हाँ, मर गया मेरा बस. अब क्या है यार दादा, जगह पे पैसे दे दूंगा तो मुझे ऐसे या देने से जगह पे दे दूंगा. मेरी गाड़ी डबल ताल का है. कहाँ जाने का रे भैया?
स्वतः काहीच करा नहीं होना.
वो पहले नंग गिन लो तुम यहाँ से सबसे पहले.
छोड़ दे अभी बच्चे, चल नंगे.
वो पूरे डालूंगा गाड़ी में, सौ छोटा भी डालूंगा.
मित्रांनो, झाला सौदा आता. मित्रांनो, हे बघा, हे पूर्ण दावणमध्ये बघा, आता तुम्हाला काही सहा सात वाले बोकड आहेत, काही इकडे सगळे बोकड बोकड घेतलेले आहेत, काही आहेत मग पाच साडेपाच वाले बी आहेत. टोटल
नहीं, पार्ट एक भी नहीं. आगे तो आवट नहीं.
टोटल दावण आहे, खालवर सगळे दावणी सत्तावनशे प्रमाण झालेली आहे. हे बघा, हो ना ना सत्तावनशे प्रमाण झालेलं आहे बघा.
समझ गया ना, वो पाटा नहीं चढ़ रहा ना, अपन जबरदस्ती पाटा दे रहे.
मित्रांनो, तीन बोकडांचा सौदा झालेला आहे. भाऊ, कुठलं गाव तुमचं?
मुक्ती.
मुक्तीचे का?
पाटले येतात ना
हो, कसे घेतले ते?
हे अठरा मध्ये तीन.
अठरामध्ये तीन. हा.
असा कलर नाही पाटले तर
हे हे पाट आहे ना, दोन बोकडे.
बरं.
असा कलर नाही पाट येतात. ती पाटली ती आली क्रॉस मग क्रॉस एक शंभर दोनशे पाचशे.
मित्रांनो, हे दिलं साडेसहा प्रमाणे.
नहीं वही नहीं अभी आकाश
नहीं हुए, कर लो सेट कर लो.
नहीं वहाँ जगह
आए लोग दूर से आए, करो. हे बघा, त्याच्यामध्ये हा मोठा बोकड पण आहे असा. हे बघा, असं पट्टीमध्ये असं असतं मित्रांनो, मोठा छोटा काही अशी सगळी क्वालिटी एकदम तोतापुरीमध्ये आणि अं, अजमेरीमध्ये एक नंबर आलेला होता. एक वस्तू एक नंबर आली बघा.
गुजरी डाल दिया.
बोलो सेठ.
बोला साढ़े सात हजार रुपये.
ये इनके इनके
हाँ, इनके तो हो गए, इसके बोलो अभी.
अरे नहीं
चल हो गई फायनल ले गाडी मुंगा जान दे.
नहीं.
एक काम कर, पाच हजार तीन सौ लगा.
मत रे मत तुम्ही देख.
ऐसी बोले आ ले ले.
बरोबर आहे.
आज बोलिए बकरी
गाडी मगा चार हजार प्रमाणे फायनल.
हाँ,
बस फायनल.
और बा आप गाडी भाडू लागे.
मग गाडी भाडं लागेल.
आपको बरोबर जाई हिचो है.
ए, इसको सिरपुर भाड़ा लग रहा है, साठ हजार की गाड़ी करके लाया मैं.
नाही.
तो तुम ज्यादा लाए.
साठ हजार की लाया मैं.
अरे तुम्हारा माल भी उतना है.
साठ के हम सत्तर से भी जाएंगे वहाँ पे, हम वो देखेला नहीं, ये बात है क्या रे?
नाही, काय सांगू नका, आम्ही एवढं लांबून आलोय. आकाश भाऊ, व्हिडिओ करा तुम्ही.
हा.
चालेल.
हा, मी काय म्हणतोय, हे बघा, तो बहुत
आम्ही एवढं लांबून आलोय. बघा, आम्ही बरं काय कमी सुद्धा मागितलं.
आकाश एवढं नाही करा.
भैया, कम मागे क्या? हम जान दो, ये बात जान दो.
मी काय म्हणतोय, पटलं तर राहा म्हणा दोघी पण.
हजार की बच्ची मैं वाले
नाही ना, नाही ना.
हो सेठ.
कीड़े कीड़े भाग दोगे किसको?
ग्यारह हजार की तो
हाँ, ये तो बच्ची ग्यारह हजार की है उसमें.
वो बच्चे जो छोटे नहीं, वो क्वालिटी काढा तुम्ही, चिकने काढा.
हो सेठ.
मैं थोड़ी
मी काय म्हणता, पाच हजार तीनशे वगैरे त्यांना काही येणार नाही, तुम्हाला चार येणार नाही. साडेचार द्या. दो दे दो, साडेचार में दे दो. दो सेठ, दो.
बेचाळीसशे द्या द्या, चला.
हो, द्या द्या. नाही, साडेचार.
लावून घे, चला.
आकाश भी काय भी कोई देतलो ना.
करा करा करा, साडेचार करा करा, साडेचार करा.
झालं ना, बेचाळीसशे रुपये.
बघा तुमची इच्छा.
नाही नाही, बेचाळीसशे रुपये बरोबर आहे. चला, बांधा.
जान दो. हो, पाच पाच नाही होणार, घ्या तसं साडेचार द्या, राहून द्या पाहिजे. अरे द्या पाहिजे, जान दे. अरे दे द्या द्या द्या, साडे द्या.
ना ना, अगर वो
आता ते झाले पण करून घ्या. झालं झालं.
क्या मतलब आया तूने इधर सौ बढ़ाया वो छह
हा, जान दो, क्या करते, जान दो, दो, जान दो.
जान द्या.
जान दो, करा करा, बोने करू, जान दो.
हाँ, बोले.
मन मोकळेपणाने घ्या, लक्ष्मी घेत आहे.
जप्पू व्हिडिओ.
हां, जास्त की
हाँ, रुका.
मित्रांनो, हे जे आहे ना, हे साडेचार प्रमाणे बघा, हे इकडचे बच्चे झालेले आहेत आणि हे सहा हजार सहाशे प्रमाणे इकडचे झालेले आहेत.
उसके अंदर लो नहीं तो एक ही दो बोलना उसने.
नाही नाही, हा, हे अलग आहे ना. हा, हे बी ना तो. हम्म. तर फरक आहे याच्यामध्ये, हे साडेचारवाले आणि सहा हजार सहाशेमध्ये फरक आहे. बहुतेक कॅमेरामध्ये दिसणार नाही तुम्हाला, पण समोर फरक दिसतो.
एक, दोन,
सत्तावीसशे.
सत्तावीसशे.
हा, कुठलं गाव?
लक्कडकोट.
लक्कडकोट.
मसावरून सात किलोमीटर.
मसावत. तालुका कुठला तुमचा?
शहादा.
शहादा तालुका, जिल्हा Nandurbar.
M P border.
M P बॉर्डरला का?
एक किलोमीटर एम पी बॉर्डर आहे आमचं.
अरे वा, अच्छा, चालेल, ठीक आहे. कसं काय वाटलं व्यवहार दादा?
व्यवहार चांगला आहे.
हा, काही फसवणूक सारखं काही विषय?
फसवणूक सारखं काही विषय नाही.
बरोबर, तुम्हाला पटला, तुम्ही घेतला असा विषय असतो. इथे कुठल्या प्रकारे जबरदस्ती नसते. पटलं तर घ्या, नाही पटलं सोडून द्या असा विषय असतो. हो. मित्रांनो, बघा, हे बच्चे दिलेले आहेत. दादा, कुठलं गाव?
खानापूर, श्रीरामपूर.
श्रीरामपूर, राणापूर. कसे घेतले?
साडेपाच.
साडेपाच. बच्चे वगैरे कसं वाटले?
एकदम मस्त.
मस्त बच्चे ना? अं, सौदा वगैरे कसं काय घडला?
चौदा.
काय किचकिच नाही, काय विषय नाही, बरोबर? काय फ्रॉड वगैरे सारखा काही विषय?
नाही, काही.
बरोबर.
पाँच सौ कमी झालं, पचास फिर से गिन लो.
तुमच्या हाताने काढले सगळे बच्चे तुम्ही?
काय कसं सोडा तो?
श्रीरामपूरचे मित्रांनो हे. साडेपाच प्रमाणे घेतलेले. बाकी पाटीत बरं, त्याच्यामध्ये सहा पाटी, पाच बोकडे, असे टोटल अकरा आहेत.
मार्केट.
हे बघा, गाडीत टाकले बच्चे. हे पंधरा बच्चे टाकले गाडीमध्ये, पंधरा यांचे. हे चालले शहादा तालुक्यात, नंदुरबार जिल्ह्यात, एम पी बॉर्डरला गाव आहे यांचं. तिथं चालले. इथून गाडी लावून दिलेली आहे. मोटरसायकल आले होते. सगळ्यांना सांगतो, मोटरसायकलवरती या, तुम्हाला इथून गाडी लावून देऊ. सोयीस्कर रेटमध्ये तुम्हाला गाडी लावून देऊ. हां, आता हे बच्चे दिलेत. हे बच्चे पण चालले श्रीराम तालुक श्रीरामपूर तालुका, वैजापूर जवळ गाव आहे त्यांचं आलं. वैजापूर आणि श्रीरामपूरच्या मध्ये भीमा नदीच्या काठीशी त्यांचं गाव आहे. हे इथेच चालले. आता हे साडेपाच नाही, याच्या पाठी सहा आहेत, बोकड पाच पाठी होत्या म्हणून ते सा साडेपाचला झाले. फक्त बोकड राहिले असते मग सहा हजार दाम त्यांचा राहिला असता. बच्चे तुम्हाला जर सांगायला गेलं तर काही पंधरा किलोचे, काही बारा तेरा किलोचे दिसते, काही मोठे आहेत. हा एक मोठा बोकड आहे जो सतरा अठरा किलोचा वर भरेला. हा हा पण चांगला आहे. असं आहेत बच्चे व्यवस्थित अं, पट्टी करून घेतलेली आहे. यांना पण इथून गाडी लावून दिलेली आहे. यांचं भाडं चार हजार आहे. जवळपास दीडशे किलोमीटर आहे त्यांचं वालं. त्यांचं शंभर किलोमीटर जायचं आहे वाटतं, शंभर एकशे दहा असं काहीतरी आहे. त्यांना अठ्ठावीसशे रुपये भाडं आहे. आता ही कोणी आणली काय माहीत, कोणाची काय माहिती, काय कामालांची माहीत नाही, पण दिसते एम एच पंधरा आहे. मित्रांनो बघा, आता हे तीन आणि तीन सहा आणि दोन आठ, आठ बच्चे दिलेले आहेत. दोन पाटी का? बरं, तुमचं गावाचं नाव सांगा राव. निपा. हां, बरं, तुमचं नाव? हां, बरं, सचिन गीते. बरं, कसे घेतले? चोपनशे प्रमाण. बरं मित्रांनो, चोपनशे प्रमाण झालेले आहेत. बघा बच्चे. पाटी किती याच्यात? दोन पाटी आहेत आणि सहा बोकडे. दादा, क्वालिटी कसं वाटली? एक नंबर आहे. बरोबर. अं, जो दाम दिला त्याच्या त्यानुसार बरोबर भेटला माल. काही फसवणूक वगैरे वाटली?
इकडे जा का
जगेले जगेले झाले तो आहे ना.
हे बघा, तिघी बोकड.
अरे भाई, पंधरा कितने बार गिने?
दादा, तुमचं गावाचं नाव सांगा.
तेरा पंधरा
गोताने. बरं, अं, कसे घेतले आता हे?
पंधरा जुने तीस
साडे पंधरा बरोबर.
साडे पंधरा मध्ये. हा, बरं, तुमचं नाव?
श्रीधर माणिक पाटील.
आठ आणि तीन अकरा.
श्रीधर माणिक पाटील. ठीक. हे बघा,
ले जा.
और भाई इरफान, कितने बच्चे थे आज?
दो सौ चालीस.
दो सौ चालीस. अच्छा, आज अ, थोड़ी छोटी क्वालिटी है ना?
आज छोटी क्वालिटी है.
सही है. अ, उसमें से अब ये बड़े जो लोगों ने बांधे नहीं बड़े, छोटे छोटे पसंद किए लोगों ने आज.
ये बड़ी. हम्म. ये कोटा के.
ये कोटा के छेकेचे कोटा के क्या?
हम्म.
मित्रांनो, हे सायचा कोटाचे.
देखो खाने के लिए.
हे बघा कोटामध्ये, बरोबर, सही आहे.
छोड़ दे.
असं सोड. हे बघा,
अच्छे
हे पण बघा कोटामध्ये.
छोड़
त्याच्यानंतर हा पण बघा कोटामध्ये.
छोड़.
जर कोणाला संपूर्ण कोटाचे लागत असेल तसे कॉन्टॅक्ट करा. हे पण बघा कोटाचे, ये भी कोटा. अब ये कितने कोटा बंधे? छः बंधे ना?
छः छः.
इसका फाइनल देने का क्या रहेगा?
सात हजार.
सात हज़ार. चलो ठीक है. और उसके बाद बोलने के आठ हज़ार.
बोलने का आठ हजार. क्वालिटी पण आज सात वाली क्वालिटी नहीं, आज छः के अंदर वाली.
आज सात वाली क्वालिटी नहीं है, छः के अंदर वाली सब. हाँ, ये बघा मित्रांनो, फिर भी अच्छा ना, एकदम अच्छे पीस है भी.
साढ़े छः छः के अंदर वाली.
आ जाएगा सोलह सत्रह किलो का आ जाएगा ना?
सत्रह के.
सत्रह किलो का आ जाएगा, सही है.
हम्म. सात वाले कुछ कुछ बच्चे वो भी बता दे.
हाँ, पर आज कम थे सात वाले, पिछले हफ्ते बहुत थे सात वाले, आज साढ़े सात वाले.
आज कम पिछले हफ्ते पूरे बच्चे वही थे, ये हफ्ते ज़्यादा करके पाँच साढ़े पाँच वाले.
हाँ, पाँच साढ़े पाँच वाले ज़्यादा ही है सब. सही है. सॉरी,
ये देखो अपनी सात हजार वाली बच्चे.
ये सात हज़ार वाली पट्टी. हाँ, आ जाएगा बीस किलो तक आ जाएगा.
हाँ, अठारह बीस किलो आएगा, अठारह के नीचे नहीं आएगा.
हम्म, छोड़ दो छोड़ दो.
ये अपनी छः वाली पट्टी.
छः वाली गई.
हम्म.
दस दस बीस लिए तो साढ़े पाँच सौ जाएगा.
सत्तावन सौ.
सत्तावन सौ. चलो ठीक आहे. मित्रांनो, दहा वीस घेतल्यावर सत्तावनशे प्रमाणे होऊन जातील. सांगायचे साडेसहा आहे तिचे, सहा सांगतोय पण सत्तावनशे प्रमाणे होऊन जाईल.
आज पूरी वीडियो में वही दिखेंगे अपन को पचपन सौ छः हजार वाले.
बरोबर. आणि माल भी बहुत है. ये बघा,
ये भी कोटा में ऐसे कान छोटे,
इसके कान छोटे बस कोटा में ये भी है, बंद कानों में आया है,
डबल हड्डी में.
डबल हड्डी का है ना. क्या बोल रहे इसका?
इसके छः हजार वही अपने देना.
छः हजार. हाँ सही है. बाजूला हाँ, हे बघा. हे बघा मित्रांनो, ही सात वाली पट्टी बघा.
सात वाली पट्टी
ये भी अठारह उन्नीस ऐसा आएगा, उन्नीस है ना, अठारह के ऊपर ही.
अठारह के ऊपर ही, अठारह के नीचे आएगा तो ऊपर नहीं,
मजबूत हड्डी वाला दिख रहा है एकदम.
आधा नहीं देना.
हाँ, दंती रहेगा ना. ओके, बच्चा है अभी वो. चलो जर मित्रांनो तुम्हाला कोणाला मोठे आंडूल बोकड किंवा पाठी अ, किंवा मानमानत्यासाठी जास्त बोकड लागत असतील क्वांटिटीमध्ये, तशी पण तुम्ही ऑर्डर दिली चालेल. ऑर्डर देताना अ, तुम्हाला काही रक्कम पहिले ॲडव्हान्स द्यावी लागेल तुमची इच्छेनुसार.
सत्तावन पचपन
म्हणजे द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, नाही तुम्ही कुठूनही माल घेऊ शकता. कारण की ऑर्डर दिल्यानंतर माल आणला तुम्ही घ्यायला नाही आले असं पण होतं. हे बघा, सत्तावनशे प्रमाणची पट्टी आहे.
पचपन से फाइनल हो जाए।
पचपन से फाइनल हो जाएगी ना?
और इसको बाटा लेंगे तो पाँच है।
ऐसे पाटा पाँच हज़ार से हो जाएगी. पाटा कितने थे आज?
आज अपने पच्चीस तीस पाटा।
अच्छा, चलो. वो एक बांध के रखा तो छोड़ दिया क्यों?
वो बड़ी वाली डाले ना उन्होंने, वो लाल वाली जो ये चार बांधे ना क्या, वो उसमें चार वाली है तीन
हाँ वो हां हां बरोबर. तर मित्रांनो, अं, सांगत होतो असं की ऑर्डरनुसार माल दिला जाईल. अं, जी ऑर्डर असेल ऑर्डरच्या कमीत कमी वीस ते पंचवीस टक्के तुम्हाला रक्कम अं, फोनपेला अगोदर द्यावी लागेल. म्हणजे आम्हाला सिक्युरिटी राहील तुम्ही येताय असं. मग तुमचा माल आम्ही आणू शकतो. त्याच्यात मग समजा कुर्बानीसाठी बोकड असतील, मानमानतासाठी तुम्हाला बोकड असतील, अं, शेळी पालनासाठी तुम्हाला ब्रीडर लागत असेल, तुम्हाला अगोदर तिकडनं व्हिडिओ कॉलवरती माल दाखवला जाईल, मग तो माल तुम्हाला भेटेल. मित्रांनो बघा, ही माकाचिनीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. इसको तो कान बहुत बुच्चा है. हाँ, कान ही नहीं एकदम, मतलब
झुमरे झुमरे
ये क्या रेंज का रहेगा?
छः हजार
छः हजार
अरे मग किती नाही ना
हो ना, छः हजार के.
ऐसा क्या करता है?
मक्की चीना।
छोड़ दो,
वो कान देखते हैं उसके जैसे कान कैसे बोले
एकदम बुच्चे कान उसके, नहीं के बराबर कान है डायरेक्ट.
ये
हे बघा गुजरीमध्ये क्वालिटी बघा गुजरीमध्ये. हे पण मित्रांनो सतरा अठरा किलोचे पुढचे बोकड आहेत, वीस वीस किलो पा- जवळ भरतील. बघा बोकड एकदम जोडा एक सारखा. ये सात की रेंज का होगा ना?
हाँ
सात की रेंज का मित्रांनो हे. हे बघा मोठे मोठे बोकड, मस्त एकदम चिकनी चटक बोकड आहे. बरोबर,
देखो भाई
सही आहे. हे बघा बच्चांची क्वालिटी, एक सारखा जोडा आहे.
पट्टी लेंगे तो आएंगे सात हजार से दस बकरों की पट्टी, दस के दस ऐसे मिलेंगे।
दस बकरों की पट्टी सात हजार में. बरोबर, एक दोन ला दाम वाढू लागेल. ठीक,
वो तो अपने चार सौ रुपये किलो है।
बरोबर, चार सौ रुपये किलो से पट्टी लेके जाओ. तर हे बघा दोन दात मध्ये पाट आहे.
क्या बोल रहे इसकी कीमत?
ये नौ हजार रुपये.
नऊ हजार से आ जाएगी. हो, ठीक आहे मित्रांनो, नऊ हजार फायनल द्यायची आहे. दोन दात आहे अशी पाट. वजन आएगा इसका पच्चीस एक ना?
हाँ, बाईस पच्चीस.
बाईस पच्चीस, बाईस पच्चीस आया, बाईस पच्चीस आ जाएगा. हे बघा, अशा पाटा लागतील किंवा याच्यापेक्षा मोठ्या लागतील तशी ऑर्डरनुसार तुम्हाला माल भेटेल.
दो हजार तुम्हारी
बघा, बच्चे भरपूर आहेत. चला आता इकडं, आता हे साडेसहा वाली पट्टी बघा.
वाली पट्टी
नॉर्मली डोक्यामध्ये मित्रांनो सहा साडेसहा रेट ठेवून यायचा. सातचा पण रेट ठेवला तर चालतं. चार पाच मध्ये खूप बारीक क्वालिटी येते, ती जास्त जसं दाखवत नाही.
साढ़े चार से पुढे साढ़े चार
हां, साडेचारच्या पुढे डोक्यात ठेवून यायचं. हे बघा, बरेच लोक गावरानाच्या दाममध्ये मागत असतात. शेवट जातीचे बोकड असतात.
दिखा दे सब पचपन सौ छः हजार ये रेट के बोलना सब
हो, पचपन छः हजार
पाँच सौ ऊपर के सब. ये भी एक बच्चा अपने साथ के इसमें का पट्टी में.
वो वाला ना. हाँ, सात की पट्टी में आएगा ये वाला. इकडे पण बघा बच्चे.
क्या हो रहा भाई?
मित्रांनो, आजच्या तारखेला जो माल आहे हा माल अं, जी मागची गाडी होती तिच्यापेक्षा थोडासा कमी क्वालिटीचा आहे.
जोड़ा है ना
मधून पाच हजारपासून तर साडेसहापर्यंत तुम्हाला इथं क्वालिटी बघायला भेटेल. हे संपूर्ण बघा, भरपूर बच्चे आहे. इकडे पण तुम्हाला बघायला भेटेल बच्चे वगैरे. पाच हजारपासून तर साडेसहामध्ये डोक्यात किंमत ठेवून यायची. हे बघा, अशी पाट पण ही दुसरी, ही नऊ हजारची बघा. हे बघा,
मुंडी मुंडी पक्की ना.
चारवाले पण बच्चे त्याच्यात, पण थोडे बारीक आहेत. चार साडेचारवाले, साडेचारवाले.
ये
बघा बच्चेची क्वालिटी.
डबल हड्डी में बच्चे. ये अपनी सात हजार वाली पट्टी में आ जाएंगे.
सात हजार वाली पट्टी है.
हाँ, ऐसे बच्चे आएंगे. ये देखो, ये भी आ गया.
ये भी आता उसमें. वो काय में आ रही हो?
सत्रह अठारह किलो आएंगे. हाँ, सत्रह अठारह है.
हे बघा मित्रांनो, व्हाईटमध्ये कोटा आहे.
छोटा माल भी आता अपने कन, पण अपन वीडियो में डालते ही नहीं छोटा माल.
सही है. ये क्या रेंज करेगा ये?
ये चार हजार के अंदर तुमको ये माल मिल जाएगा, पैंतीस सौ के.
ये वाला पैंतीस सौ के आसपास हाँ?
बकरे बकरे. और इसके अंदर पार्ट तुमको अट्ठाईस सौ तीन हजार तक मिल जाएगा.
बकरे बकरे. इसको दूध पिला तो बहुत अच्छा बनेगा यार.
बहुत भारी बनेगा. मार्बल सील है देखो,
ले जाओ आबा, तुम्हारे काम का है. ले जाओ, ले जाओ.
मार्बल सील है ये देखो.
मित्रांनो, पूर्ण दावण बघा, दावणीचा सौदा चालू आहे. संपूर्ण दावण बांधलेली आहे. जवळपास शंभर बच्चे बांधलेले आहेत. साडेचारने मागतोय.
नहीं चलो भैया, चार लोग को
घुटने से नहीं चले, चार हाथ मत बांध भाई, हाथ मोकला कर, हाथ मत बांध.
दादा, अगला पहला व्यवहार है. गाड़ी की गाड़ी खड़ी कर दूंगा.
चार लोग को पट रहा हूँ तो तेरे बार बोल देना उन्होंने.
पूरी गाड़ी नहीं उतारी तो जबान नहीं मेरी. पूरी गाड़ी उतारूंगा डायरेक्ट भैया, ये तो ट्रायल चल रहा मेरा.
हो. हा.